वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पुणे येथे आम आदमी पार्टी निवडणुका लढवणार, घराणेशाही विरोधात प्रामाणिक युवक निवडणुकीत उभे करणार आम आदमी पार्टी. पुणे कोथरूड आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी गण गट रचनेचे प्रारूप जाहीर झाल्याने जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीचे मोर्चे बांधणीला खऱ्या अर्थाने सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर आज पुणे जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पालिकांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवणार असल्याची घोषणा आम आदमी पार्टीचे राज्य प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत केली. पुणे जिल्ह्यात त्र्याहत्तर गट आणि एकशे शेहेचाळीस गण निश्चित केलेले आहेत. या सर्व जागांवरती आम आदमी पार्टी स्वतंत्रपणे लढणार असून त्यासाठी उमेदवार निश्चिती प्रक्रिया सुरू करणार असल्याचे आज सांगण्यात आले. या जिल्ह्यात अनेक वर्ष केवळ सतरंजा उचलणारे परंतु प्रामाणिक आणि कष्टाळू राजकीय कार्यकर्ते आहेत. नवीन पर्याय देत असताना केवळ प्रस्थापित घराणेशाहीमुळे अनेक वर्ष कुठलीही निवडणूक लढवू न शकणाऱ्या अनेक प्रामाणिक राजकीय कार्यकर्त्यांनाही संधी असेल. सत्तेसाठी पक्ष बदलत राहणाऱ्या प्रस्थापित नेत्यांना आम आदमी पार्टीच्या पुणे जिल्ह्यातील प्रवेशामुळे धक्का बसू शकतो. पंजाब दिल्लीप्रमाणे सामान्य माणसाचा विकास, शिक्षण, आरोग्य सुविधा, हाताला काम, योग्य दाम, भ्रष्टाचाराची पोलखोल हा निवडणूक प्रचाराचा केंद्रबिंदू असेल असे मुकुंद किर्दत यांनी सांगितले. ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या शेतीमालाला आज दहा वर्षांपूर्वीचा भाव सुद्धा मिळत नाही. त्यातच दूध उत्पादक शेतकरी व इतर संलग्न व्यवसाय सुद्धा अडचणीत आहेत. जिल्ह्यात सरकारी शाळांचा दर्जा सुमार आहे आणि आरोग्य व्यवस्था पूर्णपणे सलाईनवर आहे. पुणे जिल्हा सोयीप्रमाणे निष्ठा बदलणाऱ्या भ्रष्टाचारी नेत्यांमुळे काही तालुके अविकसित, मागास ठरतील अशी स्थिती आहे. व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न आम आदमी पार्टी करेल असे पुणे जिल्हा पूर्व दक्षिण अध्यक्ष दत्तात्रय कड यांनी सांगितले. स्मार्ट मीटरला विरोध, विस्थापित पीडितांना न्याय, आदिवासींना मूलभूत सुविधा यावर जुन्नर, आंबेगाव, मावळ भागात पक्ष काम करीत आहे. ग्रामीण भागामध्ये पक्षाची धुरा, सामाजिक प्रश्नाची जाण असणारे नवीन तरुण चेहरे देण्याचा पक्ष सामाजिक काम आणि बदल घडवण्याचे माध्यम आहे. लोकांच्या देणगीमधून ही निवडणूक लढवणार असल्याची माहिती पुणे जिल्हा अध्यक्ष वैभव टेमकर यांनी दिली. यावेळी आपचे प्रदेश प्रवक्ते मुकुंद किर्दत, पुणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय कड, वैभव टेमकर तसेच शिवाजी कोलते, सुनील सौदी, सुभाष करांडे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक.
नमस्कार. आज आम आदमी पार्टीने मुख्य पत्रकार परिषद घेतली. याचं कारण म्हणजे गण आणि गट पुणे जिल्ह्यामधले जे सगळे निवडणुकीच्या दृष्टीने जे आहेत त्याचा प्रस्ताव आलेला आहे आणि त्यामुळे आम आदमी पार्टीने असं ठरवलेलं आहे की या निवडणुका आम आदमी पार्टी सर्व ठिकाणी लढवणार आहे आणि पूर्णपणे स्वबळावर लढवणार आहे. ग्रामीण भागामध्ये आपण पुण्यामध्ये बघितलं तर वर्षानुवर्ष कुठेतरी घराणेशाही आहे आणि त्यांच्यामध्ये सत्ता सतत लाभ लाभार्थी त्याचे जे आहेत ते फक्त काही घराणी आहेत आणि त्यामुळे सामान्य प्रामाणिक कार्यकर्ता आज वैतागलेला आहे, शेतकरी वैतागलेला आहे. या सर्वांना ही एका अर्थाने निवडणुकीच्या निमित्ताने जे त्यातले चारित्र्यवान कार्यकर्ते आहेत त्यांना निश्चितपणे ही संधी मिळणार आहे. आम आदमी पार्टी मुख्यत्वे दिल्ली आणि पंजाबप्रमाणे शिक्षण, आरोग्य, अ, हाताला दाम आणि काम अ, कामाला सन्मान आणि त्याबरोबर शेतकऱ्याला भाव अशा पद्धतीच्या भूमिकेवरती सर्व प्रचार मोहीम आमची राबवली जाईल. आणि त्यामुळे माझ्याबरोबर अ, पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अ, दत्तात्रय कड आणि
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.